नमस्कार. तर बघा संध्याकाळ पण झालेली आणि आज खरं म्हणजे लय थकलेले, कारण की आज आम्ही घरातला पसारा आवरला मी आणि मम्मीनी. तर बघा आज किचन पूर्ण व्यवस्थित धुतलेलं आहे बघा आणि दिसतंय पण किती छान, कारण की घरामधला थोडासा पण जर पसारा आवरला ना तर घर एकदम मस्त दिसतं. आज आम्ही किचन धुवून काढलेलं आहे, आता उद्या बाकीच्या रूम धुवायचे आहे. तर स्वयंपाकाला लागलेले ते बघा. तर घरामध्येच आज टाइम पण झाला आणि शेवग्याची भाजी बनवायची आहे. बघा म्हणजे शेवगे शेंगा आत्ताशी सुरुवात झालेली आहे झाडाला सुद्धा यायला, आणि आम्हाला इतक्या लांबून शेंगा आलेल्या आहे. खरं खास आमच्या ताईला दिलेलं आहे, मंदाईना, तर त्यांच्याकडून आलेले आहे कालच शेवगे शेंगा, ते मामा घेऊन आलेले होते. आणि आज आपल्याला मस्त असा लाल तरीचा झणझणीत शेवगा बनवायचा आहे, कारण की लई दिवसापासून शेव शेवगे शेंगा पण खाल्ल्या नव्हत्या दिल्या, तर म्हणलं आता बनवू मस्त. बघा शेवगे शेंगा कापायच्या वेळेस अशी जी साल्ट आहे ती काढून घ्यायची, म्हणजे खायच्या टायमाला अशी येत नाही दातामध्ये. तर सगळे शेंगाचे आपल्याला असेच काढून घ्यायचे. बघा जेवढे निघ निघते तेवढे साल्ट पण काढून घेतले शेवगे शेंगाचे. आणि आता आपल्याला गॅस पेटवून लगेच भाजी करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला कढईमध्ये पाणी गरम करून घ्यायचं. तर पाणी पण गरम झालं आणि आता आपल्या शेवगे शेंगा त्याच्यामध्ये थोड्याशा अशा शिजून घ्यायच्या आहे. तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर आता आपल्याला ताट ठेवून घ्यायचं आणि जे आपलं शेवग्याच्या भाजीसाठी जे वाटण आहे का ते एका ताटामध्ये काढून घ्यायचंय लगेच. बघा खोबरं घेतलेलं आहे, तर खोबरं किसून घ्यायचं. तर लाल तरीची भाजी बनवायची आपल्याला, त्यासाठी असं बारीक बारीक टमाटर कापून घ्यायचं एक. बघा लालचे कांदे एवढे झालेले आमचे, तर आता आठ दहा दिवसामध्ये काढायला येईल. आणि कसं ओले कांदे भरी लागते खायला, त्याच्यामुळे आणले होते मी घरी.
कांदा कसा म्हणजे अजून वल्लेच कांदे त्याच्यामुळे जास्तच कडू आहे. आणि शंभू शंभू पण बसलेला आहे बघा माझ्यापाशी आज. बघा एका ताटामध्ये आपल्या शेवग्याच्या भाजीचं वाटण पण काढलेलं आहे. तर खोबरं, लसूण, कांदा आणि टमाटर. तर आता आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचं लगेच. आणि तिकडं शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहे शिजायला. तर खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं, सोनेरी कलर येऊस तर. वरती टोपलं ते बाळ, ते पाय तिकडं टोपली टोपली पुढं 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 तिकडं तू फ्रीज इकडं पाय, ती पाय टोपली खाली तिकडं कप्प्यात. बघा खोबऱ्याचा कलर पण सोनेरी कलर झालेला आहे. आणि आता आपल्याला कांदा, लसूण, खो टमाटर परतून घ्यायचं. लसूण आणि कांदा पण टाकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच मिरच्या टाकायच्या हिरव्या. हे बघा मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहे.
Mama roti. Roti.
तर बघा आपल्याला थोड्याशाच म्हणजे लई पण नाही शिजून द्यायच्या नव्हत्या, तर मीडियम मध्ये आपल्या शेंगा शिजून द्यायच्या होत्या. बघा मीडियम मध्ये शेंगा शिजलेल्या पण आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि गरम पाण्याची जी वाफ आहे का त्या वाफेमध्ये थोड्याशा अशा वाफळून निघतील. तर झाकण ठेवून दिलेलं आहे. तर बघा टमाटर टाकून घ्यायचं. आता टमाटर शेवट करून टाकायचं, कारण टमाटर नरम राहतं, लगेच परतल्या जातं, त्याच्यामुळे नंतर टाकीत राहते. कांदा, टमाटर आणि मिरच्या ते सगळं व्यवस्थित परतलं. तर आता ताटामध्ये काढून घेणार आहे. बघा थोडीशी कोथिंबीर म्हणजे अशा काड्या काड्या आहे, तर चवदार लागते भाजी, त्याच्यामुळं तव्यावरती थोडीशी कोथिंबीर पण परतून घ्यायची. आणि थोडीशी ठेवलेली बघा मसाल्यामध्ये टाकायला. तर बघा तुम्हाला वाटेल, कारण की तुम्ही पहिल्यांदाच पाहणार आहे, कोथिंबीर पण परतून घ्यायची.
Mama kaka.
तर एकदम भारी लागते भाजी, कारण की मला मम्मीनं सांगितलं आजच. बघा मसाला आपला जो गार होऊस तर शेंगदाणे घेतलेले भाजून, तर शेंगदाण्याचं कूट काढून घ्यायचं थोडासा.
खोबरं आहे ना तर बारीक करून घेतलं आधीच, नंतर खोबरं बारीक होत नाही. तर बघा आता आपली गिरवी बनवून घ्यायची आपल्याला. बघा एकदम बारीक करून घेतलेली आहे. तर आता आपल्या ज्या शेवग्या शेंगा होत्या का त्या एका डब्यामध्ये टाकून घेणार आहे. तर जिरे मोहरी फोडणी देऊन घ्यायची आणि आपली जी गिरवी का तर ती गिरवी टाकायची आणि त्याला मग चांगली परतून घ्यायची. बघा गिरवी चांगली त्याला मध्ये परतूच तर म्हणलं मसाले काढून घेऊ. तर बघा एका वाटीमध्ये मसाला पण काढलेला आहे. तर लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला आणि धने पावडर काढलेली बघा. तर गिरवी चांगली कमी गॅसवर परतून घ्यायची. तर बघा एका पातेल्यामध्ये थोडंसं गरम पाणी पण ठेवलेलं आहे करायला, कारण की थोडंसं गरम पाणी करून घेतलं का भाजीला भाजी भारी लागती. बघा वाटीमध्ये सगळे मसाले मिक्स पण करून घेतले आणि आता आपल्याला गिरवीमध्ये टाकायचे थोडीशी हळद. बघा मसाल्याला मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे. तर आता आपल्याला कोथिंबीर आणि थोडासा आपण शेंगदाण्याचा कूट केलेला तो टाकून घ्यायचा. तर जेवढं मसाल्याला तेल सुटेल तेवढं मसाला जास्त परतला जातो आणि भाजी पण एकदम चवदार लागते. बघा मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे. मसाला जास्तच वेळ परतून द्यायचा म्हणजे बघ भाजी एकदम चवदार लागते. बघा लई दिवसानंतर आज शेवगे शेंगा बनवते मी, कारण की शेवगे शेंगा आताच सुरू झालेले आहे झाडाला पण यायला. तर ताईंनी दिलेले होते आम्हाला. आणि मसाला पण बघा एकदम मस्तपैकी असं परतलेला आहे. तर आपण ज्या शेवगे शेंगा शिजून घेतलेल्या आहेत थोड्याशा मीडियम मध्ये, तर आता आपल्याला त्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे.
बघा, म्हणजे आपण ज्या शेवग्या शेंगा शिजायला पाणी टाकलेलं होतं का तेच पाणी आपल्याला टाकून घ्यायचंय डबल. आणि इकडं मिक्सरचं भांडं धुवून घेऊन घेणार आहे. तर मसाला शेवगे शेंगा टाकल्याच नंतर आपल्याला बघायचं की घट्ट होत्या की पातळ, आणि जसे लागन तसे शेंगा करू शकतोय बघा. तर आज मी एकदम मीडियम मध्ये शेंगा बनवणार आहे. तर बघा, जेवढा रसाला तेवढा वाढून घेतलेला आहे. तर एकदम मीडियम मध्ये शेंगा बनवलेल्या आहे आज. तर अजून म्हणजे शेंगा चांगली उकळी येऊन द्यायची, थोड्याशी शेंगा बाकी होत्या शिजायच्या, तर ते शेंगा पण शिजन आणि चांगली आपल्या भाजीला उकळी पण येईल.
तीच कोण काय?
तर बघा, शेवगे शेंगा शिजायच्या टायमाला थोडंसं मीठ टाकलेलं होतं आणि आता थोडंसं टाकून घेणार आहे. तर बघा, एकदम मस्तपैकी आपली शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. तर लय घट्ट घट्ट पण नाही आणि लय पातळ पण नाही, तर मीडियम मध्ये. तर बघा, शेंगा पण झालेल्या होत्या आणि लगेच लागलेले आहेत चपात्याला. तर पप्पा पण बसलेले बघा इकडे जेवण करायला. शंभो, तुला खायचे शेंगा? कढई पाय पुढं, कढई पाय बाबा बस बस मी तुला देते. शंभो, भाजी चांगली झाली का? चांगली झाली पप्पा?
चालेल.
आईला बोलून जाय ना, आईला आवाज दे ना. नाही.
चिऊ चाल.